तर नमस्कार मित्रांनो, तर शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी तुम्हाला इथे घेऊन आलोय. जसं की मित्रांनो तुम्हाला माहित असेल की नमो शेतकरी योजनेअंतर्गत जे काही 3 इन्स्टॉलमेंट होते ते शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर करण्यात आलेले आहे. जो काही पहिला हप्ता होता तो 2 नोव्हेंबर 2023 रोजी ऑनलाईन पद्धतीने शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यात आला. नंतर 6 मार्च 2024 आणि तिसरा इन्स्टॉलमेंट 6 मार्च 2024, म्हणजे जे काही उर्वरित 2 इन्स्टॉलमेंट होते ते एकाच महिन्यात एकाच दिवशी ऑनलाईन पद्धतीने शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यात आले होते. तर मित्रांनो यामध्ये महत्त्वाचा अपडेट म्हणजे त्यावेळी जे काही शेतकरी होते त्यांना हा नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळाला आहे का नाही ती ऑनलाईन पद्धतीने चेक करता येत नव्हतं, कारण की तेव्हा नमो शेतकरी योजनेची जी काही वेबसाईट होती ऑफिशियल गव्हर्नमेंटची ती तयार करण्यात आली नव्हती, तेव्हा त्याच्यावर काम सुरू होतं. तर आता महाराष्ट्र सरकारने याची ऑफिशियल वेबसाईट तयार केलेली, ज्या अंतर्गत आता तुम्हाला नमो शेतकरी योजनेअंतर्गत जो काही 2000 रुपयाचे 2 इन्स्टॉलमेंट मिळाले, 4000 रुपये जे काही मिळाले आहेत का नाही ते तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने चेक करायचं असेल तर ते अगदी ऑनलाईन पद्धतीने तुम्ही घरी बसून तुमच्या मोबाईलमध्ये चेक करू शकता. तर जे ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे तुम्ही नमो शेतकरी योजनेतले संपूर्ण इन्स्टॉलमेंट चेक करू शकता त्याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो त्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला या वेबसाईटवर यायचं nsmny.mahiti.org. तर अशा प्रकारे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची ऑफिशियल वेबसाईट इथे तयार करण्यात आलेली आहे. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे एक बेनिफिशरी स्टेटस ओपन झालेले दिसून जाईल. यामध्ये तुम्हाला दोन पद्धतीने तुम्ही तुमचं जे काही इन्स्टॉलमेंट असेल नमो शेतकरी योजनेचे ते तुम्ही इथे चेक करू शकता. पहिले तर तुमचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर असेल PM किसान योजनेचा तो रजिस्ट्रेशन नंबर एंटर करून तुमचं स्टेटस चेक करू शकता, किंवा तुमचा मोबाईल नंबर जे काही शेतकरी बांधव असेल त्याचा मोबाईल नंबर तुम्ही इथे एंटर करून दिलेला कॅप्चर कोड तुम्हाला इथे एंटर करून गेट डाटा यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ही संपूर्ण माहिती एंटर केल्यानंतर तुमच्याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे भेटून जाईल. तर कोणतीही एक ऑप्शन इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. रजिस्ट्रेशन नंबर माहीत असेल तर चांगले, जर नसेल माहीत तर तुम्हाला इथे नो your registration number यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर किंवा आधार कार्ड नंबर एंटर करायचा आहे. दिलेला कॅप्चर कोड एंटर करून गेट आधार OTP यावर क्लिक करायचं आहे. जो काही OTP येईल, OTP आल्यानंतर तो OTP enter करून लॉग इनवर क्लिक करायचं आहे. OTP enter केल्यानंतर लगेच तुमचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर असेल तो तुम्हाला इथे भेटून जाईल. तर इथे तुम्हाला तुमचा आता अकाउंट लॉग इन करायचं. अकाउंट लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्याबद्दलची संपूर्ण डाटा इथे तुम्हाला भेटून जाईल. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, तर यामध्ये सर्वात अगोदर फार्मरचं नाव, फादरचं फादर नेम, नंतर state, mobile number, district, town, ward क्रमांक, इथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, रजिस्ट्रेशन डेट अशा प्रकारची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे भेटून जाईल. लँड सीडिंग स्टेटस तुम्हाला इथे सध्या डॅशमध्ये दाखवलं जाईल. एलिजिबिलिटी अशा प्रकारची संपूर्ण माहिती, पर्सनल माहिती तुम्हाला इथे तुमच्याबद्दलची दाखवली जाईल. आता तुम्हाला जे काही इन्स्टॉलमेंट भेटलेले आहेत ते कशा प्रकारे चेक करायचं, तर इथे तुम्हाला फंड डिस्ट्रीब्यूट डिटेल, तर इथे तुम्हाला चेक करायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता स्टेटसमध्ये फर्स्ट इन्स्टॉलमेंट, सेकंड इन्स्टॉलमेंट आणि थर्ड इन्स्टॉलमेंट.
आता या पेमेंट स्टेटसमध्ये पाहू शकता तिन्ही इन्स्टॉलमेंट आपल्याला सक्सेसफुली इथे मिळालेले आहेत. तर बँकेचं नाव पाहू शकता, कोणत्या बँकेमध्ये आपले पैसे डिपॉझिट झालेले आहेत, नंतर कोणत्या तारखेला पैसे डिपॉझिट झालेत आणि त्याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दाखवली जाईल. जर ट्रान्झॅक्शन फेल झाला असेल तर रिझन काय होतं त्याची पण माहिती तुम्हाला इथे दाखवली जाईल. तर अशा प्रकारे आता मित्रांनो अगदी घरी बसून तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही नमो शेतकरी योजनेअंतर्गत जे काही तिन्ही इन्स्टॉलमेंट असतील, जे काही इन्स्टॉलमेंट असतील, जे काही पैसे असतील ते तुम्हाला मिळालेत का नाही त्याचं स्टेटस तुम्ही ते अशा प्रकारे चेक करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.